म्हणलं चला ब्लाऊज कट करावू. मला ब्लाऊज येत नाही परफेक्ट, पण शिवते मी. आणि ना काय झालं, आता ह्याला ब्लाऊज शिवलं होतं मी लक्ष्मीपूजनला. साडी अर्जंट घेतली आणि ब्लाऊज शिवायला टाकलं. ब्लाऊजला थोडीशी डिझाईन करायची होती मागून. मी कधी डिझाईनचे ब्लाऊज वगैरे शिवत नाही, कारण मला नाही आवडत आणि आवडणं पण नाही आवडत मला गोलच. अरे शांत बसा ना.
चिट्या झाल्या चिट्या. कशाला?
मला नाही का साधे आणि सिंपल गोल गळ्याचेच ब्लाऊज आवडतात. तर मी शिवायला टाकलं होतं आमच्या शेजारी नाही तिथंच, आणि तिला मी थोडीशी डिझाईन करायला सांगितली होती, पण ती डिझाईन मला एवढी भंगार वाटायला लागली ना, असं वाटलं मी स्वतः शिवलं असतं ना ब्लाऊज सिम्पल तर बरं झालं असतं. मी सिम्पल ब्लाऊज शिवते, माझे बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत मी, पण साड्यांवरचे म्हटलं की मला थोडासा डाऊट होता, असं वाटतं फिनिशिंग वगैरे यायची नाही. पण आता इथून तसं करणार नाही, कारण 450 रुपये शिलाई घेतली साडीसोबत पिको फॉल करायची. आणि ते ब्लाऊज मला कधीही आवडले, मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते ते.
पण मामी, हे ब्लाऊज तुम्ही 2 घंटे झालं बसले माप घ्यायला.
कोणतं पण आता आपलं नवीन ब्लाऊज नवीन शिवलेले शिकले ना मी.
हो का?
तर हे बघा, हे ब्लाऊज ना ते धागे दोरे ते मला अजिबात आवडत नाही. 1100 रुपयाची साडी घेतली एवढी हौशीनं, कलर नव्हता माझ्याकडे म्हणून लिंबू कलर घेतलाय. तर बघा, थोडीशी डिझाईन मी तिला सांगितली होती करायला, पण मला ते अजिबात नाही आवडलं. कारण हे बघा, इथं दोरी आणि इथं दोरी, ते दोऱ्या आणि दाऱ्या मला अजिबात नाही आवडत. मला सिम्पल गळे आवडतात. मग असं वाटलं की याच्यापेक्षा मी म्हणजे भारी ब्लाऊज शिवला असता, पण काय असं होता. आणि 400 रुपये घेतलेत ब्लाऊजचे, पण मला नाही आवडलं. ठीक आहे म्हटलं, आता इथून पुढं कुठलीही साडी असो काही असो मी शिवणार आहे. त्याच्यामुळं हात नाही का ते काय म्हणतात साफ करून घेते मी, फिनिशिंग वगैरे आली पाहिजे म्हणून असे स्वतःचे ब्लाऊज वगैरे मी शिवत असते. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करते.
आता फक्त आत्ताची कटिंग चालू आहे का?
हां, आता कटिंग आहे. मी पहिलं पेपरवर माप काढते, मग पेपरवर अस्तर कटिंग करून घेते आणि मग नंतर ब्लाऊजवर. तर तुम्ही माझ्या कट करण्यावरून तुम्हाला कळत असेल की नवीनच आहे म्हणून, कारण एवढा परफेक्ट आपला हात नाही अजून, सगळं काही सावकाश सावकाश आहे. तर हा प्रिन्स कट आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. जमतो मला तसं परफेक्ट सगळा, पण नवीन साड्यावरचं असं वाटतं की साड्यांवरचं ब्लाऊज आहे, बिघडायला नको म्हणून मी शिवत नाही, पण आता नाही. तर तुम्हाला शिवल्यावर दाखवते मी आता ब्लाऊज. तर आता जो मी ब्लाऊज कट केला होता मी तो पूर्ण शिवलाय, तुम्हाला दाखवते मी आता कसा शिवलाय. मग अस्तरचा ब्लाऊज होता आणि अस्तरचा ब्लाऊज शिवायला मला कमीत कमी 2.5 ते 3 घंटे लागलेत. कारण माझ्याकडून काय होते माहिती का की जोडायचं म्हटलं ना तर एकाच बाजूची जोडते मी, नाही तर असं रॉंग वगैरे जोडते, मग मला शिलाई खोलीत बसावं लागतं, म्हणून त्याला टाईम लागतो. पण असं पण ब्लाऊज एवढा छान आला आहे, हुक वगैरे लावलेत, पहिलं घालून बघितलं आणि म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवते. तर चला मी तुम्हाला दाखवते ब्लाऊज. आणि प्रिन्स कट आहे सगळ्यात महत्त्वाचं. हा बघा, हा मी शिवला आहे आत्ता ब्लाऊज, जो की सिल्वर सॉरी सिल्वर कलरचा आहे आणि लॉंग बाह्या वगैरे आहेत. हे पहा, एवढी छान फिनिशिंग वगैरे आली ना, म्हणजे जमतं मला सगळं काही जमतं, पण असंच डाऊट येतो मनात की नको हो आपल्याकडून काहीतरी होईल. म्हणजे साड्यांवरले नसेल ना, मी मॅचिंग साड्यांवर घेतले ना ब्लाऊज तर मी बिंदास शिवते, कारण ते साड्यांवर नसतात मॅचिंग, फक्त घेतलेले असतात. आणि जे साड्या नवीन घेते मी काठपदर वगैरे काही असं म्हणा, मग ते शिवायला जरा भीती वाटते, वाटते ब्लाऊज खराब वगैरे होईल. तर मागून गळा दाखवते. मागून गळा जो आहे ना एकदम सिम्पल आहे, गोल, हे पहा गोलच गळा गेलेला आहे. आता मी उद्या साडी घालेल, हाच ब्लाऊज आणि हा शिवलेला ब्लाऊज आणि साडी, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवाल.
मम्मी डायरेक्ट जरी मला काय पण बोल, मी ते म्हणजे जा ना तिकड, मी म्हणलं माझं माझं मी खेळे. मम्मी मी तिकडे माझ्या आडून पडलं होतं, ते लगेच तिकडे येऊन धिंगाणा करायला आलाय.
एवढी भांडणं करतात ना, अख्खं ब्लाऊज शिवस तर हो गेल, अख्खं ब्लाऊज शिवस तर यांची भांडणं चालू आहेत.
मी त्याला तिकडे खेळायला होतो, ते तिकडे कर.
काय करावं मला कळत नाही, थोडंसं पण जमत नाही.
मम्मी
आता काय झालं बच्चा?
मी आरामशीर झोपले होते तर तुम्ही तिकडे येऊन चेरी करायला आला, खेळायला आलाय.
ती दादू इकडे येऊन खेळतो, तिला परेशान करू नको रे बाबा. बघ माझं पिल्लू. हे बघा अशा आईश पाहिजे, पुढे चहा, मोबाईलला गाणे, इकडे डीजे साऊंड चालू आहे. आणि हे बघा चहा सोबत काय आहे, शंकरपाळे. <laughs> घ्या की. ए आशू, चल लवकर चहा प्यायला.
इथं इथं
हा याचे रोजचे रोजचे नाटक द्यायचे. हा चहा काय म्हणतोय तो?
मम्मी ऐक ना मम्मी, मम्मी ह्यांच्या खूप यांच्या सांडणारच आहे.
आणि चायला साय आली ना तर चहा पेत नाहीये. खाली ये लवकर,
मम्मी तिने वर वर वर.
थोडा आवाज कमी करा ना, कान कान दुखायले.
मम्मी वर वर चाय सांडल.
ए पिल्लू ये ना खाली.
मम्मी आता भारी शब्द आहे.
घरात आले की पहिले गाणे लागायचं आम्हाला, बाकी काय असो का नसो, रील्स गुगलवर ते गाणे. खाली ये खाली, पप्पा मारते.
भारी शब्द का भारी शब्द दाखव. पैसे माझे पैसे
खाली गेले तर जाऊ दे, तुला भारी शब्द नंतर दाखवते. खाली ये.
अगं मम्मी ते माझे लय महत्वाचे होते ग.
बघा आता. ए राहू दे ना,
हा दिसल्या दिसल्या मम्मी.
बस चहा प्यायला.
नाही ते दे तुला. काय आली?
नाही आली साई.
नाही आली. काय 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 का?
साई होती का?
पप्पा जवळ बसा, पप्पाचा मार खाशील. रोज आहे आमचं. चहा तरी सांडेल, मार तरी खाऊ. होय. तर मंडळी, आमचे जेवण वगैरे झाले तर आणि आता झोपायची तयारी आहे. गरीब बघा कसा बसलाय अंगावर घेऊन, बघा कसा बसलाय, कसं बसलाय.
झोपेत.
आणि आमच्या दादूची खूप वाईट सवय आहे, तोंडात बोट टाकल्याशिवाय अजिबात झोप लागत नाही. जेवण केलं का तुम्हाला सांग?
नाही.
का नाही केलं?
भूक लागली.
जेवण नाही केलं तर फॅन बंद करावं, आवाज येईल.
मम्मी.
तर ना जेवण नाही केलं, मला बोलला की मम्मा आज मला भुकी नाहीये.
मम्मी, नाही, मला भूक लागली. एक कुरकुरे खाल्ले, एक लॉलीपॉप खाल्ली.
हा, म्हणूनच भूक नव्हती. बाहेरचं पाहिजे चटर बटर. मम्मावर गेलाय, मम्मावर हे ना भाकर पाहिजे ना.
मम्मी, मी कुणावर दिले?
तू पण मम्मावर गेली. दोघांना पण बाहेरचं, तिघांना पण बाहेरचंच लागतं. माझ्या तब्येतीवरून तुम्हाला कळत असेल.
ती कशी ना चौघ चौघ हिला पण लागतं.
तर चला, असेच ब्लॉग कंटिन्यू करा. सर्वांना bye bye, good night.
Mummy, mummy, Mummy.